बाळाला काय ठेवू नका, द्या सगळं.
ए पूजे,
ए, नीट बोलायचं, बायकोला बोलल्यागत बोलायचं नाही.
द्या सगळं.
नाटकच बोललो नकोस तू.
वळणात राहायचं, स्वतःच्या बायकोला बोलल्यागत बोलायचं नाही.
हा, माझं डोकं क्रॅक केलंय, तुमच्याशी बोलायचं माझी इच्छा नाही बघा.
कच्चा का बेकारलीस का?
काय चका बिकारली का करताय?
अचानकच अचानकच उठ.
भाव भाव करून भाव टकोरी घेऊन बसला आधी. अहो बा भावानं शेंडीवर वगुळ सोडला तरी तुम्हाला कळना.
आता काय केलंय मग?
काय केलं म्हणजे? ह्याच्या मागचं मोठं काय काम काढलं का भाव तू लगेच मुंगळाची टाकल्या चिटकायला.
ते बया डोकं कॅरॅक झालंय आमचं, शांत बसू दे.
हा किर्याक होणारच की तुमचं डोकं.
बाया लागत काय बी बोलतीयस.
काय पण कशी बोलते, खरं बोललं का तुम्हाला लगे मिरच्या लागते का नाही?
ए बाया लावांडलोय लवंडू दे आता, सकाळ धरणं पाऊस येतोय बदा बदा.
तर पाऊस येतोय बदा बदा, भाव आहे की पाठीशीच घेऊन पुळक्याचं. भाव मागतोय की मका द्या की मका, आता सगळी दे भावाला.
कशाला देतोय मका मी?
कष्ट केलंय भावानं.
मी कशाला देतोय?
मी कशाला देतोय म्हणून वय वय करतो मी.
नाही म्हणलंय त्याला मका देत नाही म्हणलंय मी. नाटकं करू नकोस.
नाटक कशी तुम्हाला सांगते, मला खेचू नका बरं का, तुम्हाला सांगते या आणि त्या
हा उगा का लवकर बसते कुणा कोणाला तोड
कसलं जाऊन तर भावाला दादागिरी करायची. आज परत दुःखात तुमच्या मी साथ दिली म्हणून सुखात भावाला घेता काय वळून आता? हा
कपटे मनाची
मी नाही कपटे, तुमचा भाव कपटाय, तुम्हाला कळना अजून, कळना तुम्हाला, तुम्ही पोळ्यानं दूध पिता या अजून तुम्हाला कळना.
तूच कपटे आहे. का लवकर नको ग माय मला
भाव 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 करून घ्या टकोरीवर.
माझं डोकं दुखतंय, मला उगं शांत बसू दे ग.
डोकं दुखतंय तुमचं. मी बोलायला आली का डोकं दुखणार की?
चांगलं बोलाय गेलं का
भावासंग आता लय गुजर यायला लागलाय ह्या चार आठ रोज तर.
नाही त्याला मका देत नाही म्हणलंय माझं, पण मी डोकं ठावलं का थोडं तर
हं. मग का देत नाही म्हणलं हिरीकडे तुम्ही न्यायचं काय काम आहे तुमचं त्यांना?
कुठे नाही
काय काम आहे त्यांचं बघू एक मास्तर, तुम्हाला काय करायचंय?
त्याला इसा द्यायचा त्यात
इसा द्यायचा म्हणजे पैसे देऊन टाकले. किती रुपये दिले तुमच्या भावाला आता?
दे घे
कधी दिले? वीर झाल्यावर मग करता या.
माग तू पुढ तू माझ्या ह्याच्यात पुढं मध्ये मध्ये करू नकोस तू.
मध्ये मध्ये करू नको म्हणजे तुम्हाला मी गप बसते म्हणून तुम्ही माझा फायदा उचललाय. तुम्ही काय कराल त्याला तुम्हाला पाठिंबा देते आहे का नाही?
जा नाही करू मग.
जाते नाही कोण मग खावा करून तुम्ही रेट गावाला घाला भावाला मटण आणून इथं करून
उगाच त्रास देतेच.
त्रास देते या. भाऊजना का तुकडा तुम्हाला थापून घातला का वा? हा माझ्या जेव्हा आज तुम्ही भाकरी खाल्ल्या करू लागितलं, म्या केलं म्या केलं म्हणून बोंब आलते ती सगळी. हा आज पत्र फोनच्या इष्ट्रा मागत तेव्हा काय केलं तुम्ही?
अगं ए, कसली मोबाईल ती या माणसात झोपा मोड करायला लागलीस की.
झोपा मोड का लागली?
हा?
तुझा नवरा तुला सांगते, तुझ्या घरात बाहेर द्यायचा नाही. तुझा नवरा तुझ्या ताब्यात ठेवायचा. हा आमचं लुटून घ्या घ्या पुढे त्याला हे करा.
ठेवायला काय? नाही नाही, ताब्यात ठेवायला तुम्हाला काय अंडी मटणं खायला घालून हे करा, मका द्या म्हणजे काय दुखतंय का?
हा मका बी देत नाही, हिर बी देत नाही.
हा?
आणि मटण खाल्ली तीच झालं.
नाही नाही, आता कशी हिंडत नाही बघ की मी.
तुझ्या नवऱ्यानं पैसे किती दिले सांग तू?
ए पोरे, वा.
हा
कशी हिंडत नाही मी बघते आता, एकटी तर सजली आता तू.
हा मी तिथं सजले म्हणजे आम्ही पाडली, आम्ही जागा धरला नाही तर अजून काय दादागिरी करत?
हा. हा. नखरा करते माझ्या नवऱ्यानं उठीत तुझ्या बाल नवऱ्यानं काम केला.
हा? हो इतके. नवऱ्याला काय बाबा तुझा सुत्रापणा मला कळलाय का? ह्या नवऱ्याला कळला की नवऱ्याला पुढे घालून हिरीकडे लावते आणि ही बसती या मसरा काय जाते म्हणते. मी नवऱ्याला काय आवडलं का? नवऱ्याला कळत नाही. ही नाही खेळ्या केल्या तर त्या नवऱ्याला कळत नाही की गोळ्यान दूध पितोय अजून बी. आज आज पतूर वागुळ सोडला तरी अजून सोडाय पाहिजे म्हणते ती. हा, आपल्या लेकरा बाळाला काय ठेवलं का? द्या सगळं, द्या सगळं.
ए पूजे,
नीट बोलायचं, बायकोला बोलल्यागत बोलायचं नाही.
नाटकच बोललो नकोस तू.
वळणात राहायचं, स्वतःच्या बायकोला बोलायचं नाही.
हा, तू सोड की आळस. आळस सोड जा तिकडं.
म्हणून तर म्हणते, स्वतःला बोलले बोलू नका, दुसऱ्याला ताबा करायचा.
हा?
का टाकून खाल्लंय तू?
कशाला बोलते आता? मी माझ्या माझ्या नवऱ्याला मानते. माझं घर आहे, मी बोंबली नाही वरडी. तुला काय करायचंय?
स्पीकर लावून बोलते का? इकडं आलं का मरायचं काय?
मरता की मला काय सांगतेस? हा?
आमच्या आम्ही गटारात तर काय रिकामी टेकडे आहे आम्ही.
हा. अ, मला काय सांगते तसलं काय? माझ्या संसाराला केलं का? तुझ्या संसाराला करतेस, फालतू करतेस.
माझं माझं किती वर मला.
हा? आता आता कशी आता कशी फालतू पडायला लागली होय का? आई तर माझ्या जीवावर खाल्लंच बेदत बेदत माझ्या भाकरी नेऊन खाल्ल्या, पळवून नेऊन टोपल्यातल्या भाकरी.
ते पण पडते.
आता कशी परपंचाला पालथी पडती या? आ? आता तर तुला पळायला लागले होय का? आली तिथं थंडायला. माझं घर आहे, मी वरडीन नाही आरडीन. हा, रात्रभर पिकार लावीन, गाणी लावीन, नाचीन. तुला काय घेणं देणं आहे या? तळ्यात तर जायचं कानात बोळा घालून, जाऊन तळ्याच्या झोपडी घालून राहायचं. माझं सगळं कष्ट ऐकत राहते, जरा सुद्धा लाज नाही हा? हा? कधी एक फरशी उचल नाही, कधी इट उचल नाही, कधी दगड उचलला नाही हा. आणि तरी नवऱ्याला माझा भाऊ माझा भाऊ, भाऊ नेऊन बायकोच्या हवाले करतो या. कशी तावदार होती भाऊज दिसली का? आ? तिला बोलाय गेल्यावानी तुम्हाला बोलाय, ती बोलती माझ्या देखील का नवऱ्याला जाऊ मी जाते का तिला भांडायला? जाते का? तिचा नवरा आहे, भाजून खाऊ दे म्हणते मी. हे माझ्या नवऱ्याला मी मोकळं सोडलं ना, त्यामुळे नवरा माझा तसा करायला लागलाय. नाटकं करते ती काय आणि काय करते ती काय. अहो मी ह्यांचा चांगला चळवा राखलाय म्हणती तुम्हाला. ह्यांनी आज पतूर बी असंच केलं, बायकोला तोंडाला लावली, आपण आपल्यासारखं झालं झालं पुन्हा सगळं झालं का घेतलं वरबाडून. आणि भावा वक्ती माया चालली होतो.
भाव आहे माझा किती त्याला
भाव आहे की तर केलं तर भावानं बायकोला का हवाले केलं? घर बांधाय बाय बायको आली ती उचला एखादी. हा, एकट्यानं कष्ट केलं म्हणून घर झालंय काय? आणि आमचं कष्ट कुठं गेलं?
पण मी खरंच डोकं दुखते माझं,
डोकं दुखतंय माझं, डोकं दुखतंय म्हणून मी तुम्हाला सांगते या.
घसा बसलाय उगं, मला काय टेन्शन देऊ नको.
हा, कसा बसलाय तुमचा इथं आमच्या टकुरला टेन्शन देत आहे. समजा करायचं करायचं तेवढं त्यांच्याच हवाले करायचं. लेकरं बाळा लावा दिसतो झाडाला मागायला पुन्हा पैसा गुंतवून सगळं. अहो इथं गोळी खायना आम्ही जीवाला. पैसा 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 जमावतो या. चटणीचा घरी येऊन कोणी रोग दिला तर तसेच ठेवते मुठ बांधून. पुरीला परीक्षेला आज दोनशे दहा रुपये दिलं. कुठं नाही तिथं असं किरकोळ मिरकोळ. आ माझं तोंड दिसतंय बोलती म्हणून. आ ती बाई भोंगा लावून वरडते किती दिसत नाही तुम्हाला? तरी बी भाव चांगलाच आहे आपला.
त्या बायनं का काय करायचं आपल्याला भाव चांगला विष.
काय करायचंय म्हणजे आजपर्यंत मी असंच म्हणलं बाईनं काय करायचंय, बाईनं काय करायचंय, म्हणून तर बाई बिन भाव बी तुमचा टकुरी बसला. अजून बाई बी बिचारी टकुरीत प्रकाश पडत नाही. म्हणजे टकुर म्हणायचं का काय आहे त्यात भरलंय काय कांदा बटाटी? किती बोंबाल ते जीव तोडून तरी नवऱ्याला कळना.
बर शांत बस की संध्याकाळची संस.
शांत बस म्हणजे तुम्ही लय माहिंदाळा त्रास दिलाय मला. तुम्ही पैसा फुकाट येत नाही तिथं. माझा हातापायचं खेळगट झालं म्हणून मी कालच्या तिकाटच बनवलं नाही. करायचं म्हणते करून करतच नसते आता तिकाट. कसनं ऑर्डर देताय बघूया मग. आणि पैसे कुठं नाही देत तुम्हाला? अहो मी करतीये एवढं मोर होऊन धरतीये म्हणून शरा खाताय आणि पैसे येतात तुम्हाला. हा माझं येळ येळ हाताला हात नाही पाटापासनं.
आम्ही झोपतोयच म्हणा
झोपतोयच माझे. तुम्ही काय करू लागताय? एक दिवशी तेवढं पाला काढला गेलं, काय करू लागितलं तुम्ही का मसाल्याचं सारं नीटनीटकं सगळं आणायचं आणि अर्ध टाकायचं तेवढंच करताय की.
आणि दुसरं काय करत नाही म्हणा.
काय करायचं दुसरं? आ काय करायचं दुसरं? मग द्या की भावाला सगळं, करा आणि द्या भावाला सगळं. मी करतोय मी करतोय म्हणून. अहो त्याने तुमच्या ईर्ष्यू मसाला दुसरा चालू केला तरी तुमच्या टक्करीत प्रकाश म्हणा डोळं उघडत होतं तुमचा अजून. हा भाव भाव करून भावानं सगळं माहिती करून घेतलं. अर्धरी कुठं टाकता, कंच्या हाफिसला जमा करता, कुठनं पाठवता?
करू दे काय लोकांच आहे का.
लोकांच आहे का मग त्यांना कळू नये का? लोक आहे ती काही? आ आपण त्यांच्यासाठी करतो, त्यांना आहे का आपल्यासाठी करायचं? तुकडे जमी देत नाही मी कधी त्यांच्या.
बरं शांत बस, डोकं खाऊ नकोस.
डोकं खाऊ नको माझे, माझे तळपायाचे हात मस्त करायला गेले तुम्हाला सांगते या.
अगं माझी
मीच गुणानं गुणानं गोविंदानं सांगते तुम्हाला गुणीनं.
झोपलोय मा.
समजा भाव भाव करून भावाला देऊ नका. झोपलून टकुर दुखतंय मला काय सांगताय टकुर दुखतंय म्हणून? लय तुमची मी माया करून बघितली. तुमची माया आम्ही करावी, तुमचा जीव तिकडं खेटरापाशी. तुम्हाला आहे का दुसऱ्या माणसाची काय किंमत?
त्या बायाने डोकं नासवलंय.
नाही नाही बायांनी डोकं खाल्लंय, बायांनी नाही डोकं खाल्लं नाही तुम्हाला म्हणायचं बायकोनं डोकं खाल्लंय म्हणायचंय तुम्हाला.
माणसात माणस माणसात माणूस राहू दे द्या.
हा माणसात तर माणूस आहे का माणसात? ते ते माणूस जनावरात आहे, त्याला माणसात आणा तुम्ही.
घराची वाट लागली, वाट लागली, वाट लागली या दोन बायापासनं.
जनावरात आहे ती माणूस. हा वाट लागली, तुम्ही वाट लावली सगळ्या परपंचाची, सगळं त्यांच्या हवाली करून.